तुम्ही Narendra Modi ंचा उल्लेख केला आहे, तर तुम्ही जी 20 तारीख दिली त्या 20 तारखेवरून असं सुद्धा बोललं जातं की हा तुमचा धोरणात्मक निर्णय आहे, कारण 22 तारखेला राम मंदिराचं उद्घाटन आहे आणि 20 तारखेला तुम्ही इकडे आंदोलन करताय, त्यावेळेला केंद्रातून राज्य सरकारवरती दबाव आणला जाईल की हा तोडगा तातडीने काढा, असं सुद्धा सांगितलं जातं.
हे हे नाही नाही, तसं नाही. तसं आधी मला माहीत असतं, मी खरोखरच हा म्हणलं असतं. खरंच ना, मी काय त्यात काय खोटं बोलायचं? मला जर आधी माहीत असतं ना, मी खरंच म्हणलं असतं हा ते तिकडे उद्घाटन ठेवलं, ते आनंदाचा सोहळा आहे भारतीय सगळ्या जनतेचा. मी सुद्धा त्याच संस्कृतीतलेच, आपण सगळेच, त्याचा नाही काय संबंध आहे. मी पण ही हिंदूच आहे ना, त्याच्यात काय दावा. ही सामाजिक प्रश्न आहे आमचा आणि ही आजचा नाही आहे, ही 4-5 महिन्यापासून लगातार सुरू आहे, लगातार सुरू आहे. तो काय अचानक उठलो 22 तारीख बरोबर बाबा त्यांनी तिकडे उद्घाटन ठेवलंय, अरे निवडा आपली 20 बरोबर टायमालाच टायमिंग साधू. त्यांनी 18 तारखेला 144 लावलेला, 18 तारखेपर्यंत मुंबईत.
मग आता
मग खालचे लोक बसलेले, सगळ्या Maratha Samaj म्हणत होता बीड जिल्ह्यातला किंवा महाराष्ट्रातून आलेला की 15 करा 15. म्हणलं 15पेक्षा आपल्याला तयारीला वेळ पाहिजे, आणखीन 4-5 दिवस वाढतील, काही फरक पडत नाही. 20 दिवस वाढल्यानं, 20 तारीख ठरवल्यानं आपल्या 39-40 वर्ष गेले आणि महिने काय होणार आहे? आपण मागं वेळ दिला पण 54 लाख लोकांचा फायदा झाला आहे. 54 लाखला फायदा एक नोंदीचा जर ठरला तर 1.75 कोटी मराठ्यांना आज फायदा झाला मागचा वेळ दिल्यामुळं नुसता. आणि आता या वेळेत आपल्या कामं उरकायचेत आपल्याला, आणि नियोजन लहान नाही आहे, याच्यासाठी आम्ही ती 20 तारीख धरलेली. खरी तारीख खरं सांगतो शेवटी की 20 तारीख फक्त एवढ्याच मुळं धरलेली, बाकी काय
योगायोग असा जरी योगायोग जरी असा जुळून आला असला तरी आता केंद्राला जर ह्याची अडचण वाटत असेल तर तुमचं केंद्राला काही सांगणं आहे का की 20 तारखेच्या आत आपला प्रश्न सोडवण्यासंदर्भात Narendra Modi असतील किंवा केंद्र सरकार असेल?
नाही. नाही, आता त्यांना काय सांगावं, ते लय मोठे माणसं आहेत, त्यांना काय सांगावं. त्यांना एकदा सांगितलं होतं आम्ही शिर्डीला आलते तेव्हा, त्याने ऐकलं नाही, मराठ्याची गरज नाही त्यांना. त्यामुळे त्यांना काय सांगायचं बार बार आम्ही काय आमचा अपमान करून घ्याल, कारण आमच्या समाजाला बी काय किंमत आहे का नाही? आमच्या समाजाचं काय टेटस आहे ना, समाज कवर कवर पाय पडून कोणाच्या, आम्ही आमचं लढून मिळू, त्यांना कशाला सांगावं.